श्री स्वामी समर्थ. तर ना दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला दररोज ना पंचमहायज्ञ करायचा आहे. तर पंचमहायज्ञ म्हणजे काय आणि नेमकं ते कशा प्रकारे आणि कसं करायचं आहे त्याबद्दल मी थोडीशी तुम्हाला माहिती देते. तर दररोज आपल्याला देवयज्ञ म्हणजेच काय, तर दररोज सकाळी अग्नीला एक चमचा शुद्ध तूप घालायचं आहे. तर आता अग्नीला एक चमचा शुद्ध तूप तुम्ही कसं घालणार, तर अगोदर चूल वगैरे होती, तर आता चूल नाही आहे, तर सगळीकडे गॅसच आहे. पण ना काळजी घेऊन व्यवस्थित आपल्याला एक पेपरचा थोडासा तुकडा घ्यायचा आहे. त्या तुकड्याला थोडंसं अगदी तूप लावायचं आहे आणि तो आपल्याला जाळायचा आहे. पण काळजी घ्यायची आहे, गॅसजवळ जास्त जाळायचं नाही, अगदी काळजीपूर्वक हे करायचं आहे. लहान बाळ वगैरे शेजारी असलं तर काळजी घेऊन हे करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पंचमहायज्ञमधलं एक झालं हे, दुसरं करायचं आहे ते ऋषीयज्ञ. तर ऋषीयज्ञ म्हणजे काय, दररोज गाईला एक घास अन्न द्यायचं आहे. म्हणजे आपण सकाळी ज्या वेळेला पहिल्यांदा चपाती करत असतो तर पहिली जी चपाती आहे, पहिली चपाती केली की त्यावर आपलं जे काय असेल भाजी वगैरे भात ते ठेवायचं आहे. तूप साखर ठेवलं तरी काही हरकत नाही. आणि आपल्याला ना बाहेर नेऊन गाईला एक घास ठेवायचा आहे किंवा गाई आल्यानंतरही तुम्ही देऊ शकता. मी तर ना दररोज गाईला बाहेर भिंतीवरती ठेवत असते नेऊन. आपण जरी घरात असलो तरी आता गाईला इतकं हे झाले की ती गाई बाहेर तिला आता माहीतच झाले, ती गाई येऊन खाते. तिसरा यज्ञ करायचा तो पितृयज्ञ, म्हणजे कावळ्याला दुपारी 12 नंतर एक घास अन्न द्यावे. त्यासाठी सुद्धा आपल्याला एक छोटीशी चपाती बनवायची. आपली जी भाजी भात असेल, दूध तूप असेल, साखर असेल ते त्यावरती ठेवायचं आहे. 12 वाजता आपल्याला बाहेर भिंतीवर ठेवायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. तुम्ही बाहेर भिंतीवर ठेवू शकता, टेरेसवरती असं जे काही असेल त्याच्यावरती सुद्धा तुम्ही ठेवून नमस्कार करू शकता. नंतर करायचं आहे मनुष्य यज्ञ. तर दररोज एक मनुष्य जीव म्हणजे आपल्या घरी कोणीही येऊ दे, तर कोणी आलं तरी अतिथी देवो आपण जसं म्हणतो ना, तर तसं कोणी आलं तर पहिल्यांदा पाणी चहा वगैरे जमलं असेल त्यांना नाश्ता करावा. जेवायच्या वेळेत आले असले तर थोडंसं जेवा असं आपण म्हणायचं आहे आणि त्यांना जेवायलाही द्यायचं आहे. चहा पाणी जेवण किंवा एखादं लहान बाळ असेल, शेजारी असेल, गोळ्या बिस्किटं चॉकलेटं असं एखादं त्याला द्यायचं आहे आणि संतुष्ट करायचं आहे. आणि पाचवा यज्ञ जो आहे तो भूतयज्ञ आहे. तर भूतयज्ञ म्हणजे काय, दररोज मुंग्यांना थोडीशी साखर, मग आपण ज्या वेळेला जे आपलं घास ठेवतो कावळ्याला म्हणा गाईला म्हणा, त्यावेळी जरी भिंतीच्या कडेला अगदी चिमटभर, जास्त नाही, उगाच चिमटभर साखर आपल्याला भिंतीच्या कडेला ठेवायची आहे. तर भिंतीच्या कडेस साखर ठेवावी. तर हे 5 यज्ञ जे महायज्ञ आहेत हे केल्याने काय बरं फायदा आहे, तर हे केल्याने ऋण, वैरहत्या इत्यादी दोषांचा परिहार होतो, म्हणजे इत्यादी दोषांचं ना निवारण होतं. तर असं सगळं हे 5 पंचमहायज्ञ आहेत. तर हे काय जास्त मोठं नाही आहे, आपण थोडंसं हे सगळं करू शकतो. साखर अगदी थोडीशी चिमटभर घेणे, साखर ठेवणे. स्वयंपाक तर रोज करतो आपलं, तर स्वयंपाक केला की रोज एक छोटंसं ना असं घास करून पोळी छोटीशी करून आपण बाहेर नेऊन कावळ्याला गाईला ठेवू शकतो. एखादं लहान बाळ शेजारी आपले असतंच, त्याला गोळ्या बिस्किट काही तुम्ही खाऊ देऊ शकता. आणि कोणी आपल्या घरी आलं तर अतिथी देवो भव जसं म्हणतो तसं त्यांना चहा पाणी नाश्ता जेवणाचा आग्रह नक्कीच करू शकता. तर श्री स्वामी समर्थ.